नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, ही पोस्टाची योजना होणार बंद, पहा कोणती आहे ही जबरदस्त योजना. भारत सरकारने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत 31 मार्च 2023 रोजी सुरू केलेली महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना लवकरच संपणार आहे. महिलांसाठी विशेष असलेल्या या योजनेत गुंतवणुकीसाठी केवळ 15 दिवसांचा कालावधी उरला आहे, कारण 31 मार्च 2025 रोजी ही योजना बंद होण्याची शक्यता आहे. योजनेची वैशिष्ट्ये: महिला आणि मुलींसाठीच ही योजना उपलब्ध आहे. योजनेत 7.50% वार्षिक व्याजदर देण्यात येतो, जो अनेक बँकांच्या 2 वर्षाच्या एफडीपेक्षा जास्त आहे. भारत सरकार समर्पित असल्याने ही योजना सुरक्षित आहे. किमान 1000 ते कमाल 2 लाखपर्यंत गुंतवणूक करता येते. 2 वर्षानंतर मूळ रक्कम आणि व्याज परत मिळते. गुंतवणुकीवर एक वर्ष पूर्ण झाल्यावर 40% रक्कम काढण्याची परवानगी आहे. गंभीर आजार किंवा खातेधारकाच्या मृत्यूसारख्या परिस्थितीत खाते वेळेपूर्वी बंद करता येते. 6 महिन्यानंतर बंद केल्यास व्याजदर कमी केला जाऊ शकतो. महिला गुंतवणूकदारांसाठी सुवर्णसंधी. या योजनेचा कालावधी वाढवण्यात आलेला नाही, त्यामुळे 31 मार्च 2025 पूर्वीच गुंतवणूक करण्याचा अंतिम पर्याय आहे. महिलांसाठी ही एक सुरक्षित आणि फायदेशीर योजना असल्याने ज्या महिलांनी अजून गुंतवणूक केलेली नाही त्यांनी लवकर निर्णय घ्यावा. ही योजना पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन पोस्टाच्या योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.